घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. रुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. रुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. रुणू झुणू त्या पाखरा. माझं माहेर सावली उभी दारात माऊली. माझं माहेर सावली उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. रुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. मला माहेरी पाठवा मला माऊली भेटवा. मला माहेरी पाठवा मला माऊली भेटवा. माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उभारा. माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उभारा. रुणू झुणू त्या पाखरा. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे. मोरपंखी चोळी गवर माझी घालू दे. सौभाग्याचं लेणं गवर माझी लेऊ दे. मोरपंखी चोळी गवर माझी घालू दे. रुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. मला पुसते माऊली आली कोणत्या पाऊली. मला पुसते माऊली आली कोणत्या पाऊली. माझ्या गौराईचं पाय माझा सोन्याचा उंबरा. माझ्या गौराईचं पाय माझा सोन्याचा उंबरा. रुणू झुणू त्या पाखरा. गवर गौरी ग गौरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. रुणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा.
मी हो बहीण लाडकी, पंचप्राणांच्या तबकी. मी हो बहीण लाडकी, पंचप्राणांच्या तबकी. दिली कुऱ्हाडीची ओवाळणी तोच भाऊ खरा. दिली कुऱ्हाडीची ओवाळणी तोच भाऊ खरा. रुणुझुणुत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. माया ममतेची ममतेची आई मला भेटू दे. माहेरपणाचं पणाचं सुख मला लुटू दे. माया ममतेची ममतेची आई मला भेटू दे. माहेरपणाचं पणाचं सुख मला मिळू दे. रुणुझुणुत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. कशी माहेराला येऊ, शिववरी उभा भाऊ. कशी माहेराला येऊ, शिववरी उभा भाऊ. गेला दगड मातीन ओटी भरून माघारा. गेला दगड मातीन ओटी भरून माघारा. रुणुझुणुत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. गवर गौरी ग गौरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. रुणुझुणुत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. रुणुझुणुत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.